आजी, हे बघा ना किती भारी फिरायला गेले ते. आपण कधी जायचं? तुम्ही सांगा की त्यांना.
आपण सांगते सांगते कुठे जाऊ.
हा सांगा, पण सांगू नका मी सांगितले म्हणून.
एवढा पाऊस झाला, तू कधी जाणार आहे मला फिरायला?
कुठं जायचं आहे तुला?
गोव्याला तर नाही नेलं.
मग कुठे जायचंय आजी तुम्हाला?
लोणावळ्याला जायची.
हा, आपण सगळी पण जाऊ.
सगळी जाऊ, पण घरी मला राखण नका ठेवू.
नाही बाई नाही, तुला नाही ठेवणार.
चांगल्या टायमाला असंच केलं तुम्ही.
नाही नाही, ह्या टायमाला सगळीच जाऊ आपण.
आजी, बाबा ना खोटं बोलतं ते वाटतं.
बाई बाई, माझं म्हातारं लय भारी, म्हातारं लय जीव लावते मला. पोरी, मला असं वाटतंय कवा जाऊ फिरायला.
आजी, आपण सगळे आधी घरातली काम आवरून घेऊ.
सगळं घरातलं काम आवरू आपण आणि मग फिरायला जाऊ.
आवरा तुम्ही दोघी बी.
आजी, तुम्ही आवरू लागल्या काय होईन का?
हे बाई, मी नाही आवरू लागणार, मी म्हातारी झाली आता.
आपल्याला फिरायला जायचे, घरी कोणतरी राखण ठेवलं पाहिजे.
हा बाबा, पण कोण थांबन?
पण थांबायला लागेल ना कोणतरी.
हा हा, मग मी घरी थांबू का?
नको नको, तू चल.
हा बाबा, मी आणि sandy थांबतो घरी.
बरं, मी एक काम करतो, मीच गाडी चालवतो. अरे काय तुम्ही तुम्ही तर मेन माणसं आहेत.
आम्ही कशाचं मेन बाबा?
एक जण ड्रायव्हर आणि एक जण पिछा उतरायला लागेल ना.
फिरायला जायचंय, तुझा प्लॅन चालू आहे का तुमचा?
हा, फिरायचा प्लॅन करतोय.
आई, आमचं चाललंय घरी कोण थांबन.
हा, घरी कोणतरी पाहिजेच ना.
एक काम करा, फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल करा.
एक काम कर, तू राह घरी आणि जातो फिरायला.
बरं जाऊन द्या, सगळी काम उरकून घ्या, मग ठरवू.
हा, आपण आहे ना सगळा पसारा आवरून घेऊ.
हा मम्मी, पण सगळ्यांनी आवरू लागायचं.
हे बाई, म्हातारी झाले मी, तुम्ही घरा काम.
ही म्हातारी झाली, हिला चालता नाही यायचं, हिला ठेव घरी.
हा, चालेल चालेल, आजीलाच ठेवू आपण, मस्त आहे.
पोरी, काय काम आहे, आपण पटकन आवरून घेऊ.
वा वा. आवरा दोघी जणी. पोरी, काय काम आहे? आपण आवरून घेऊ. काय काम आहे?
काय काम आहे सांग पटकन.
पोरी, सांग पटकन काम. सांग पोरी पटकुनी, आपण काम आवरून घेऊ.
हा हा, चालन चालन चालन, आजीला ठेवू.
ए पोरा रा, काय फिरायला जायचंय, त्यांना पेन चालू आहे काय तुमचा?
हा, तूच प्लान करते. नको नको, तू चल.